नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आताच आलेली एक छोटीशी अपडेट आहे. येत्या काही तासातच वादळी वारे विजांच्या गडगडाटासह जोरदार पावसाला सुरुवात होत असून आज रात्रीच्या दरम्यान वादळी वारे विजांच्या गडगडाटासह जोरदार अवकाळी पावसाची शक्यता काही जिल्ह्यांमध्ये आहे. तर आपण सविस्तर आढावा आज रात्री आणि मध्यरात्री होणाऱ्या पावसाचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघणार आहोत विदर्भामध्ये. विदर्भामध्ये देखील बऱ्याच भागामध्ये वादळी वारे विजांचा गडगडाट आणि जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आहे. तर नागपूर जिल्ह्यामध्ये सुरुवातीला बघितलं असता नागपूर जिल्ह्यामध्ये नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा तसेच कामपट्टी हा जो सर्व काही परिसर आहे, परशिवनी, वाघोली या सर्व काही परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकतात. आणि भंडारा जिल्ह्याकडे बघितलं असता भंडारा जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. तर भंडारा, वारती, घोट, आष्टी हा जो काही सर्व परिसर आहे, चिखली या सर्व काही परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाची शक्यता आहे. मौदा, बार्शी, असोली, कंधारी या सर्व परिसरामध्ये वादळी वारे विजांचा गडगडाट अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय. दक्षिण भागाकडे उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, गोथंगा, वडियल या ठिकाणी देखील अवकाळी पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आज रात्रीला आपल्याला बघायला मिळू शकते या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर गोंदियामध्ये बघितलं असता गोंदिया, चांगझरी, गोरेगाव, आमगाव, तिरोरा हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी देखील अवकाळी पावसाची शक्यता आहे. आमगाव, साखरीतोळा, लांजी या ठिकाणी देखील वादळी वारे विजांच्या गडगडाटासह अवकाळी पाऊस या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. साकोली, देवरीकडे जोर थोडा जास्त वाढलेला बघायला मिळू शकतोय. आणि गडचिरोलीमध्ये मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी हा जो काही परिसर आहे या ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण राहील. हलक्या मध्यम स्वरूपात या ठिकाणी पाऊस जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतोय रात्रीच्या दरम्यान. तसेच मुरुमगाव, कापसीकडे ढगाळ वातावरण हलक्या मध्यम सरी. गडचिरोली, मूल, चामोर्शी या ठिकाणी देखील हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र या परिसरामध्ये आज रात्रीला ढगाळ वातावरण जास्त राहील. विजांचा गडगडाट हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतो आज रात्रीच्या दरम्यान. आणि मित्रांनो, या भागामध्ये आज मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर जास्त वाढत आहे आणि मध्यम ते भाग बदलत जोरदार असा पाऊस देखील या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. तर या ठिकाणी गडचिरोली, मूल, चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी हा जो सर्व काही परिसर आहे, आहेरी, भामरागड, रेपानपल्ली सर्वत्र या ठिकाणी वादळी वारे विजांचा गडगडाट जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आज मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकतोय. आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बघितलं असता चंद्रपूरच्या बऱ्याच भागामध्ये आज रात्रीच्या दरम्यान भाग बदलत पावसाची शक्यता आहे. जोर थोडा कमी आहे, मात्र भाग बदलत पाऊस रात्रीला बघायला मिळू शकतोय. राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर तसंच भाताडी हा जो सर्व काही परिसर आहे आसपासचा मोहर्ली तसंच कुटवाडा, चारगाव, बिके, चिमूर, वणी, शिंदेवाही, राजोळी या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पांढरकवडाकडे बघितलं असता पांढरकवडा, करंजी, मोहाडा, घाटंजी, परवा, गोमूत्री सर्वत्र या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतं या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. रुई, जवई, आर्णी, देहानी, साक्री, दिग्रस, दरवा, लखेड या ठिकाणी देखील हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. यवतमाळ जिल्ह्याच्या जवळपास बऱ्याच भागामध्ये रुई, दरवा, नेर, यवतमाळ सर्वत्र हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. आणि मित्रांनो, वर्धा जिल्ह्यामध्ये बघितलं असता देवळी कोल्हापूरकडे हलक्या सरी, वर्धा, जामणी, सेलू, तुळजापूर, बारबडी तसंच या ठिकाणी हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे हा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये देखील वादळी वारे, विजांचा गडगडाट हलक्या मध्यम सरी रात्रीच्या दरम्यान जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतं या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. उत्तर भागाकडे बघितलं असता वर्धा जिल्ह्याच्या लाडगड, वादोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजाकडे हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. आणि अमरावतीकडे बघितलं असता अमरावती, मोझरी हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व परिसरामध्ये हलक्या मध्यम स्वरूपात नांदगाव तसंच बादनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, आर्वी, तळेगाव या सर्व काही परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. अमरावतीच्या उत्तर भागाकडे अचलपूर, चिखलदरा, मोर्शी, वरुड या ठिकाणी पावसाची शक्यता कमी स्वरूपातच आहे. बऱ्याच भागामध्ये हलक्या सरी बघायला मिळू शकते. रात्रीच्या दरम्यान या ठिकाणी पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. मात्र आज दुपारनंतर येत्या काही तासातच या भागामध्ये देखील वादळी वारे, विजांच्या गडगडाटासह अवकाळी पाऊस या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकत आहे. अकोलामध्ये मूर्तिजापूर, दर्यापूरकडे रात्रीच्या दरम्यान जोर कमी आहे. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये गोरेगाव, आळंदा, बोरगाव म्हणजे जोर कमी आहे. मात्र या ठिकाणी पातूरकडे पाऊस बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो, पावसाची शक्यता वाशिम जिल्ह्याकडे आज रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकते. वाशिम जिल्ह्याच्या काही भागांमध्ये विजांच्या गडगडाटासह अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आहे वाशिम जिल्ह्यामध्ये. तर या ठिकाणी मरसूळ, मालेगाव, वाशिम, रिठाड, रिसोड हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. मंगळूर, पेर, कारंजा, खेरडाकडे देखील हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. रात्रीच्या दरम्यान बुलढाणा जिल्ह्याकडे अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा गडगडाट, अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकतात. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही बुलढाणाकडे. आणि खानदेशामध्ये बघितलं असता जळगाव, धुळे, नंदुरबार जिल्ह्यामध्ये आज रात्रीच्या दरम्यान ढगाळ वातावरण जास्त राहील. भाग बदलत तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. तर धुळे जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आज मध्यरात्रीच्या दरम्यान शिरपूरकडे काही ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतो. हलक्या सरींची शक्यता शिरपूर, सिंदखेडाच्या काही भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये आज रात्रीच्या दरम्यान बघितलं असता आज येत्या काही तासातच नाशिक जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतो सायंकाळच्या दरम्यान. मात्र रात्री मध्यरात्रीच्या दरम्यान नाशिकच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. रात्रीच्या दरम्यान नाशिक, त्र्यंबक, जव्हार, खरपाडा, इगतपुरी, सिन्नरच्या काही भागामध्ये हलक्या सरी बघायला मिळू शकतात. जोर फार काही नाही. आणि अहिल्यादेवीनगरकडे बघितलं असता आज रात्रीला ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते अहिल्यादेवीनगरकडे आणि मध्यरात्रीच्या दरम्यान काही ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकते. मध्यरात्री राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर हा जो काही परिसर आहे, लगतचा परिसर आहे, वांबोरी, शिरळ, धनगरवाडी, भालवानी, कडगाव, पाथर्डी, अमरापूर हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. जोर थोडा कमी राहील. आणि रात्रीच्या दरम्यान या ठिकाणी देखील जामखेड, चौसाळा हा जो काही लगतचा परिसर आहे, कर्जत, श्रीगोंदा, दौंड या परिसरामध्ये पाऊस बघायला मिळू शकतो. करमाळाकडे देखील पावसाची शक्यता आहे आज रात्रीच्या दरम्यान. पुणे जिल्ह्याकडे बघितलं असता पुणे जिल्ह्यामध्ये आज रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता कमीच आहे. ढगाळ वातावरण जास्त प्रमाणामध्ये बघायला मिळू शकते पुणे जिल्ह्यामध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता फार काही नाही.
तसेच सातारामध्ये बघितलं असता सातारा जिल्ह्यामध्ये आज रात्रीच्या दरम्यान बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. मेदा, वसुटपोट, सौराट, अर, शिशिंग्या, वर्डे ढगाळ वातावरण, हलक्या मध्यम सरी. कोरेगाव, रहिमतपूर, अंदा, वडूज, कठाव, निदाल, दैवडी, मोल, आद्राकी, देवरा हा जो सर्व काही परिसर आहे, नांदल, फलटण, बारामती या ठिकाणी आज रात्रीच्या दरम्यान विजांच्या गडगडाटासह अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतो. आणि मित्रांनो, सातारा जिल्ह्यामध्ये मध्यरात्रीच्या दरम्यान देखील भाग बदलत पावसाची शक्यता आहे, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. आणि सोलापूरमध्ये बघितलं असता सोलापूरच्या देखील बऱ्याच भागामध्ये आज रात्रीच्या दरम्यान पाऊस बघायला मिळू शकतोय. इंदापूर, अकलूज, पिलीव, पंढरपूर, माहोळ तसंच परांडा, कुर्डवाडी, बार्शी, वैराग हा जो काही परिसर आहे, माहोळ, चलगाव, सोलापूर, अक्कलकोट हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी आज मध्यरात्रीच्या दरम्यान वादळी वारी विजांच्या गडगडाटासह अवकाळी पावसाची शक्यता आहे. अक्कलकोटकडे जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतो. आज रात्रीच्या दरम्यान देखील भाग बदलत पावसाची शक्यता सोलापूरमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आज बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, या ठिकाणी सांगलीकडे जत संख हा जो काही परिसर आहे या ठिकाणी देखील मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आज रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकते या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, सांगली जिल्ह्यामध्ये बघितलं असता सांगली जिल्ह्याच्या देखील काही भागामध्ये सांगली, मालगाव, देसिंग, कुची, नागद हा जो काही परिसर आहे, तासगाव, विटा, मायणी सर्वत्र अंशतः ढगाळ वातावरण राहील. या ठिकाणी हलक्या सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. आणि कोल्हापूरमध्ये बघितलं असता कोल्हापूरमध्ये कोल्हापूर, ज्योतिबाईल, कोडोली, खिनी ढगाळ वातावरण जास्त प्रमाणामध्ये बघायला मिळू शकतं आहे. इचलकरंजी, कागल, इस्पुर्ली हा जो सर्व परिसर आहे या ठिकाणी मध्यरात्रीच्या दरम्यान देखील पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या पूर्व भागाकडे मध्यरात्रीला पाऊस जास्त राहील आणि आज सायंकाळच्या दरम्यान आणि रात्रीच्या दरम्यान कोल्हापूर, ज्योतिबैल, कोडोली, किनी, संगरूळ, परोळा हा जो सर्व काही परिसर आहे कोल्हापूर जिल्ह्याचा आणि सांगली जिल्ह्याचा या ठिकाणी वादळी वारी विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस. कोल्हापूरपेक्षाही जोर जास्त आहे सांगलीमध्ये. सांगली, मालगाव, शिरळ, इचलकरंजी, सदलगा, शिरागुप्पी, कुडाची, मकसुली, अथनी, जखराती हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी आज रात्रीच्या दरम्यान आणि सायंकाळच्या दरम्यान पाऊस बघायला मिळू शकतो. मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. राधानगरी, गगनबावडाच्या काही परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. आणि मित्रांनो, आज रात्रीच्या दरम्यान सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बघितलं असता या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. रात्रीच्या दरम्यान सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, वेंगुर्ला, औरंगाबाद हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. आंबोली, रामघाट, चांदगडकडे देखील पावसाची शक्यता आज रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकते. रत्नागिरीमध्ये बघितलं असता आज रात्रीच्या दरम्यान रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड जोर कमी आहे, मात्र पाऊस बघायला मिळू शकतो. बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे. माखजन, कोयना, पाटणकडे हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. जोर थोडा या ठिकाणी देखील कमी स्वरूपात बघायला मिळू शकतोय. गुहागर, चिपळूण, खेड, दापोलीकडे जोर फार काही नाही. प्रतापगडकडे हलक्या सरी बघायला मिळू शकतोय. तर गोरेगाव, दिवेआगर, रोहा, लवासा, रायगड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी जोर कमी आहे. अलिबाग, चोंडी, पेजरी, पेण, खोपोली, कासमत पावसाची शक्यता फार काही नाही. रात्रीच्या दरम्यान मात्र आज दुपारनंतर या ठिकाणी पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. रात्रीच्या दरम्यान आणि मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता या ठिकाणी किनारपट्टीला फार काही नाही. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, उल्हासनगर, वसई विरार, पालघर या ठिकाणी रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता कमी स्वरूपातच आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये.
तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्याकडे देखील बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. तर आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे आज रात्रीच्या दरम्यान. छत्रपती संभाजीनगरकडे बघितलं असता आज रात्री मध्यरात्रीला पावसाची शक्यता फार काही नाही, मात्र ढगाळ वातावरण आणि विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. अहिल्यादेवीनगरच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. बीड जिल्ह्यामध्ये आज मध्यरात्रीला ढगाळ वातावरण, विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. भाग बदलत तुरळक ठिकाणी हलक्या सरींची शक्यता बीड जिल्ह्यामध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आज रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकते. धारूर, केज, येळंब, चौसाळा हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी हलक्या मध्यम सरी. तर धाराशिवकडे आज रात्री आणि मध्यरात्रीला पावसाची शक्यता आहे. कळंब, मासा हा जो सर्व काही परिसर आहे, कळंब, मासा, तारखेडभूम, येडशीपेठ, खोंड, खामगाव, बेलीम, तुळजापूर, धाराशिव हा जो सर्व परिसर आहे सर्वत्र विजांचा गडगडाट हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते धाराशिवमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. आणि मित्रांनो, लातूरमध्ये बघितलं असता लातूरच्या देखील बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. ढगाळ वातावरण असून आज रात्रीच्या दरम्यान लातूरच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता देखील आहे. लातूर, रेणापूर, लातूर रोड तसेच शिरोडनपाल हा जो सर्व काही परिसर आहे, किनीथोट, औसा, बाडा, किनीथोट या सर्व काही परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे आज रात्रीच्या दरम्यान. बराडपूर, अंबेजोगाई, घाटनांदुरा, राणी सावरगाव, परळी या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आज रात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकते. परभणीमध्ये बघितलं असता भाग बदलत पावसाची शक्यता आहे. झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी भाग बदलत पाऊस राहील, जोर कमी आहे. नांदेड वाघाळा जिल्ह्यामध्ये आज रात्रीच्या दरम्यान बघितलं असता पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, भोकर, पेठ, उमरी, बैसना, हिम्मतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. भाग बदलत पाऊस आज रात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकतोय. आज येत्या काही तासात या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते. रात्रीच्या दरम्यान या ठिकाणी हिंगोलीकडे पावसाची शक्यता आहे. सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा नागनाथ सर्वत्र या परिसरामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. भाग बदलत हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये आज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान. तर मित्रांनो, एकंदरीत बघितलं असता महाराष्ट्राच्या बऱ्याच भागामध्ये आज रात्री मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर दक्षिण भारतामध्ये जास्त राहील, दक्षिण महाराष्ट्रामध्ये देखील जास्त राहील. सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर तसेच किनारपट्टीच्या काही भागामध्ये रत्नागिरी तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, लातूरमध्ये पावसाची शक्यता आहे. लातूर, बीड या ठिकाणी पावसाची शक्यता आहे आणि विदर्भात देखील भाग बदलत बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आज रात्री मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.